नमस्कार, मी ज्योत्स्ना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष, जिल्हा सोलापूर. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी जो अर्थसंकल्प सादर केला तो अर्थसंकल्प सर्व घटकातील लोकांना विकासाकडे घेऊन जाणारा एक विकासात्मक तो अर्थसंकल्प आहे. यामध्ये शेतकरी, कष्टकरी, महिला, युवा वर्ग, तृतीयपंथीय, वारकरी संप्रदाय, अल्पसंख्याक अशा अनेक घटकातील लोकांना विकासाकडे घेऊन जाणारा हा अर्थसंकल्प आहे. विशेषतः आम्हा महिला भगिनींना आर्थिक सक्षम आणि आत्मनिर्भर करणारा हा अर्थसंकल्प आहे. यामध्ये आम्हाला बहीण माझी लाडकी या योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला महिलेच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा होणार आहेत. तसेच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. पिंक रिक्षा असेल, अशा अनेक योजनामधून आम्हा महिलांना सक्षम आणि आत्मनिर्भर बनवण्याचा प्रयत्न या महायुती सरकारनं बनवलेला आहे. त्यामुळे निश्चितच आम्हा महिला भगिनीमध्ये एक उत्साहाचं आणि एक आनंदाचं वातावरण बनलेलं आहे. तसेच वारकरी संप्रदाय असतील यांच्यासाठीही आपण म्हणतो की महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारा आपला पंढरीचा पांडुरंग या वारीसाठी प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये देण्याचा या महायुती सरकारनं मानस केलेला आहे. त्यामुळे निश्चितच हा अर्थसंकल्प आर्थिकदृष्ट्या भक्कम करणारा आणि विकासाकडे घेऊन जाणारा हा अर्थसंकल्प आहे. गेल्या 10 वर्षात अर्थकारणाची धुरा भक्कम सांभाळणारं सक्षम नेतृत्व म्हणजेच आदरणीय अजितदादा. या सोलापूर जिल्ह्याच्या तमाम महिला भगिनींच्या वतीनं मी आदरणीय अजितदादांचं आभार मानते. याशिवाय गेल्याही महायुती सरकारनं अनेक योजना राबवलेल्या आहेत. त्याच्यात लेक लाडकी असेल, आवास योजना असेल, अशा अनेक किंवा विधवा महिलांना पगार असेल, श्रावणबाळ योजना असेल, अशा अनेक योजना ह्या महायुती सरकारनं आणि केंद्र सरकारनं राबवलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच हे सरकार विकासाकडे घेऊन जाणारं प्रगतिशील असं सरकार आहे. त्यामुळं मी ह्या सरकारचं अगदी मनपूर्वक आभार मानते. आता या महायुती सरकारने या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय अजितदादा पवार यांनी जी योजना राबवलेली आहे की बहीण माझी लाडकी, या योजनेचा लाभ सर्व महिलांनी, जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा, कारण ही योजना एक ऐतिहासिक आहे आणि ह्या योजनेचा प्रत्येक महिलेला लाभ मिळणार आहे. आणि याची जी कागदपत्र आहेत ती आपल्याला आपल्याजवळच आहेत. आधार कार्ड असेल, फोटो असतील, रेशन कार्ड असेल, हे आहे, बँक पासबुक असेल, हे छोटे कागदपत्र आहेत आणि ह्याचा आपल्या जवळच्या ई सेवामध्ये केंद्रात जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकता. सख्यानो, ही योजना घेत असताना तुम्हाला कुठं अडचण आली तर मला संपर्क साधा. मी ज्योत्स्ना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष, जिल्हा सोलापूर, अजितदादा गट. मी नेहमी तुमच्या सेवेशी तत्पर राहीन आणि तुम्हाला अडचण येईल तिथं मी नक्कीच तुमच्या पाठीमागं उभा राहीन आणि तुम्हाला या योजनेचा लाभ देईन. योजना असतील किंवा कागदपत्र असेल, काहीही असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता.